विधानसभेचा आखाडा फक्त सागर डिजिटलवर. कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघात शिवसेनेकडून विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहे. यामध्ये कल्याण पूर्व शहर प्रमुखपदी निलेश शिंदे यांची तर विधानसभा प्रमुखपदी प्रशांत काळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्याकडून निवडणूक मध्यवर्ती कार्यालयात या नियुक्त्यांची घोषणा करण्यात आली आहे. महायुतीच्या उमेदवारांविरोधात बंडखोरी करत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणाऱ्या महेश गायकवाड यांच्यावर काही दिवसांपूर्वी निलंबनाची कारवाई झाल्याने shivsena कल्याण पूर्व शहर प्रमुख पद हे रिक्त होते. सध्या विधानसभा निवडणूक अंतिम टप्प्यात आली असून या पार्श्वभूमीवर हे पद रिक्त ठेवणे उचित ठरले नसते. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून सर्व प्रमुख पदांवर पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली आहे.
संघटनेच्या प्रथेप्रमाणे शिवसेनेचे मुख्य नेते आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशाप्रमाणे आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांच्या सूचनेप्रमाणे कल्याण पूर्व येथे रिक्त झालेलं शहर प्रमुख पद, त्यामुळे शहर प्रमुख म्हणून निलेश शिंदे यांची आदेशाप्रमाणे घोषणा करण्यात आलेली आहे.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.